तीळवाले तीळ घ्या, गुडवाले गुळ घ्या, शेंगावाले शेंगा घ्या, लाडूवाले लाडू घ्या. वालाच्या शेंगा 25 रुपये पाव, 25 रुपये पाव. खाली करा, खाली करा. या या बाई, बोला बोला, काय पाहिजे?
काकू, वालाच्या शेंगा पाहिजे. काय भाव लावल्या वालाच्या शेंगा?
वालाच्या शेंगा काय 25 रुपये पाव बाई, 25 रुपये पाव.
बापा बापा, 25 रुपये पाव लय महाग झाले ना काकू. हा, हे तर 100 रुपये किलोच झाले मग. बरोबर भाव लावा व्यवस्थित, किलोभर घ्यायचे आहे मले शेंगा.
बाई बरोबरच भाव लावला, जास्त तर काही सांगितलेच नाही. 25 रुपये पाव बरोबर आहे. आता सणावाराच्या हिशोबानं 5-10 रुपये कम जास्त होतच राहते, त्याच्यानं भाव बरोबरच आहे म्हटलं, कमी नाही ना जास्त नाही, बरोबर आहे 25 रुपये पाव.
नाही ना जी काकू, जास्त होऊन राहिले ना 25 रुपये पाव. ह्या हप्ती तर बाजारात 15 रुपयेच पाव होते म्हणते शेंगा, आणि तुम्ही काय 10 रुपये जास्त घेता काय? बरोबर लावून टाका, 20 रुपये पाव तरी लावा मग.
नाही नाही बाई, बरोबर आहे, 25 रुपये पाव बरोबर आहे. शेंगा पाय तू, एकदम फ्रेश माल आहे, फ्रेश माल, वावरातल्या शेंगा होय आणि गावरानी शेंगा आहे मस्त, घेऊन घे. काय आता 5-10 रुपये पाहा लागते काय सणावाराच्या समोर?
काकाजी लावा ना जी, बरोबर भाव लावा ना. काकू तर लयच जास्त म्हणून राहिले, तुम्ही लावा ना बरोबर भाव.
नाही नाही बाई, बरोबर आहे काकूचं, बरोबर आहे. जास्त महाग नाही आणि जास्त स्वस्तही नाही आहे. आता तुम्ही म्हणता 25 रुपये महाग झाले तुम्हाला, आणि तुम्ही बाजारात जा गुजरीत जाऊन पान तुम्ही आजच्या दिवशी कुठं तुम्हाला 25 रुपये पावानं शेंगा भेटून राहिले तर 30 रुपये 40 रुपये पाव म्हणून तुम्हाला बाजारात गुजरीत. आम्ही तरी तुमच्या गावात येऊन तुम्हाला 25 रुपये पावाच्या भावानं विकून राहिलो शेंगा, नाही तर तुम्ही मार्केटमध्ये जाऊन पहा, 25 रुपये पावाच्या भावानं शेंगा भेटतच नाही म्हटलं आजच्या दिवशी.
बरोबर आहे बाई, बरोबर आहे 25 रुपये पाव. आता तूच सांग बाई, एकदम जास्त सांगितले काय मी ना? हा 30 रुपये पाव, 35 रुपये पाव नाही ना, मले ज्या भावात शेंगा विकायच्या आहे तोच भाव तुले सांगितला. हा म्हणून म्हटलं घेऊन घे 25 रुपये पावाच्या भावानं. आता सणावाराचा दिवस आहे, हा 1-2 दिवस तर कमावू दे आम्हाला पैसे, मग काय आहेच आम्हाला 10 रुपये पाव न 15 रुपये पाव विकणं. सांग बरोबर आहे ना माया, का काही चुकीचं बोलून राहिली मी? सांग बाई आता तूच.
नाही नाही काकू, बरोबर आहे ना तुमचं, बरोबर आहे.
घेऊन घे बाई मग, किलोभर शेंगा पाहिजे म्हणतात तर घेऊन घे आणि 100 रुपये देऊन दे. एवढा विचार नाही करावा लागत सणावाराच्या दिवशी. हा
बरं ठीक आहे, देऊन द्या मग 1 किलो शेंगा देऊन द्या. आणि चंदू, तू काय घेता?
आई, मला मुरमुऱ्याचे लड्डू पाहिजे. तो पॅकेट घे ना, विचार ना कितीचा तो पॅकेट तर.
काकाजी, कितीचा तो पॅकेट लाडूचा?
50 रुपयाचा एक पॅकेट बाई, आणि तुले जर 3 घ्यायचे असेल तर 120 रुपयाले तुले 3 पडते.
आई घे ना, 100 रुपयाचे 3 पॅकेट म्हणते, घेऊन घे ना आई. मी खाईन ना, आ, माझ्यासाठी घे ना आई.
अरे 100 रुपयात 3 नाही आहे ते, 120 रुपयाचे 3 आहे. हा, आणि 120 रुपयाचे 3 पॅकेट घेणं परवडते काय? हाय किती त्याच्यात 10-12 लाडू असन. हा, मग घेणं परवडते काय ते? मस्त मी मुरमुऱ्याचं पॅकेट घेऊन घेईन मस्त. हा, 15-20 रुपयाला भेटन मुरमुऱ्याचं पॅकेट, लय सारे लाडू बनते मग त्याचे. मुरमुऱ्याचं पॅकेट घेतो आणि गुळ घेऊन घेईन. हा, घरीच बनवून देईन तुले. काय ते तेवढं महागाचं घ्यायला लावतं.
नको घेऊन देऊ, घेऊनच नाही देत मले.
प्रिया, वालाच्या शेंगा, गुळ, मुरमुऱ्याचे लाडू, तीळ सगळं झालं विकाले आपल्या गावात.
हो ना, चाल गड्या, मी मस्त माझ्या आईले बोलावून आणतो आता पटकन.
हो चाल प्रिया, मी बी मावल्याले सांगतो वालाच्या शेंगा आले म्हणून विकाले. सकाळीच म्हणत होती माई आई, वालाच्या शेंगा पाहिजे म्हणे उद्या भाजी बनवाले. चाल गड्या, आता मस्त जाऊन मावल्याले सांगतो आणि बोलावून आणतो.
बरं बरं चाल ना मग, दोघी जणी जाऊ.
हो हो चाल मग.
तीळवाले तीळ घ्या, गुळवाले गुळ घ्या, शेंगावाले शेंगा घ्या, लाडूवाले लाडू घ्या, घ्या घ्या घ्या, खाली करा खाली करा, 25 रुपये पाव, 25 रुपये पाव, वालाच्या शेंगा, वालाच्या शेंगा.
बबिता काय करून राहिले? काही नाही आई, बोला ना, काय म्हणता? काही नाही हो, मी काय म्हणतो, रुपाची आई आली आहे, 2-4 दिवस झाले तर बोलावलं नाही म्हटलं आपण आपल्या घरी चहा नाश्त्याले, तर आणतो म्हटलं बोलावून. हो आई, घेऊन या ना तर. हो तर तेच म्हटलं, तर पोहा आणि चहा बनवू आपण. तर एक काम कर ना, कांदे मिरच्या कापून ठेवून दे हा, आणि मग आल्याबरोबर गरम गरम पोहे बनवून घेजो. बरं बरं ठीक आहे, नाही बनवतो मग मी पोहा. हो तेच म्हटलं, सध्याच काही बनवून नको ठेवू, आता किती वेळ लागते ना काही नाही मला याले, फक्त कापून ठेव म्हटलं कांदे मिरच्या घे. बरं ठीक आहे, नाही कापून ठेवतो मी, जा मग तुम्ही घेऊन या बोलावून. हो हो, आता आले तेव्हापासून म्हणून राहिले मी आणतो बोलावून आणतो बोलावून, पण टाईमच नाही भेटला. आणि कालचा दिवस तर बनवण्यातच गेला, तिळगुळ बनवू दे तर हे बनवू दे ते बनवू दे, कालही टाईम नाही भेटला आपल्याला. आणि काल तर म्हणा थकूनही गेलो होतो आपण, पण आज आता घेऊनच येतो. हो हो जाई बोलावून आणा मग. बरं बरं येतो मग. राधा, अ राधा, राधा, अमाय हाय का नाही आहे घरी? आवाज देऊन राहिली तर आवाज नाही देत. नंदाबाई, नंदाबाई.
काय म्हणता काकू?
अव तुझी सासू कुठं आहे म्हटलं, तुझ्या सासूले बोलावाले आली मी, हाय का नाही आहे घरी?
आई काय घरी नाही आहे ना काकू, 10 मिनिट झाले असं आईले घरून गेली तर.
अम्माय काल तुझ्या घरी होती तर मी म्हटलं तुझ्याच घरी असन बा, म्हणून इकडेच आली मी सरळ. आता मला काय माहित तिकडे आहे म्हणून, नाही तर तिकडेच गेली असती रुपाच्या घरी. बरं जाऊ दे, आता तिच्या घरी जातो.
काहून काकू, काही काम होतं काय आई संग?
नाही हो, काम गिम नाही आहे, आता लय दिवस झाले, लय दिवसाबाद आली तुझी सासू, तर म्हटलं घेऊन जातो बा चहा नाश्त्याले. आता 4-5 दिवस झाले येतो येतो नेतो म्हटलं, पण टाइमच नाही भेटला. आता आज खालीच आहे तर घेऊन जातो म्हटलं.
असं असं, जा ना तर घेऊन जा, रुपाताईच्या घरी आहे.
बरं बरं येतो मग बाई.
हो हो काकू, या मग.
अमाय हे कुठं निघाली बाप्पा थैला गिला घेऊन? आशा बोला ना शांता काकू, लक्षच नाही तुमच्यावर. <laughs> हा काय लक्षच नाही? नाही कुठं चालली म्हटलं एवढ्या घाई घाईनं? काही नाही शांता काकू, वडाच्या झाडापाशी जात होती, तिथं दुकान लावलं म्हणते ना, वालाच्या शेंगा आहे, तिळगुळ आहे, अजून तीळ आहे, गुळ आहे, अजून लाडू वाडू असे काय काय आहे असे म्हणत होते बालेकर, तर जाऊन पाहतो म्हटलं काय काय आहे त्याच्याजवळ. तर काय बोलतो, दुकान लावलंय वडाच्या झाडापाशी? हो ना काकू, तुम्हाला माहीतच नाही काय? सगळे जण मस्त जाऊन राहिले घेऊन राहिले आणि तुम्हाला माहीतच नाही. अहो तर माझ्या घराच्या इकडे आलेच नाही बोलावाले, तर कसं माहित राहील? लेकरही नाही आले सांगत, नाही तर जातो मी काही घेवाले. तर चला ना मग, चालत असन तर चला बरं जाऊन पाहू.
अहो आली असती पण मला रुपाच्या घरी जावाचं होतं. रुपाच्या आईले नेतो म्हटलं चहा नाश्त्याले, लय दिवस झाले नेतो नेतो म्हटलं, नेणं काही झालं नाही, तर आता तिच्याच घरी चालली मी. जा ना तर मग, हा अर्धा घंटा लेट जा जा, चला ना मग, हा जाऊन पाहू काकू. बरं चाल बा, आता एवढ्यानं म्हणून राहिले चाला काकू चाला काकू तर चालले का नाही. मी येतो आणि पाहूनच घेतो काय काय आहे त्याच्याजवळ, काही नवीन असन घ्या लाईक तर घेऊन घेईन मग मी बी. बरं चला मग.
तीळवाले तीळ घ्या, गुळवाले गुळ घ्या, शेंगावाले शेंगा घ्या, वालाच्या शेंगा वालाच्या शेंगा, 25 रुपये पाव, 25 रुपये पाव, खाली करा खाली करा.
अमाय बाई, प्रीतीला अशा किती शेंगा पाहिजे बापा? त्याच तर दिवशी घेतल्या प्रीतीनं शेंगा अर्धा किलो, तरी आलीच वाटते घेवाले. आवडत असन प्रीतीले वालाच्या शेंगा म्हणूनच तर घेऊन राहिली. घे ना अशा शेंगा पाहिजे म्हणता ना, कोणत्या शेंगा पाहिजे? भुईमुंगाच्या शेंगा का वालाच्या शेंगा? वालाच्या शेंगा मावशी, वालाच्या शेंगा घेतो म्हटलं अर्धा किलो. उद्या भाजी बनवायला पाहिजे ना, मस्त मग भाजी आणि भाकरी बनवन. हो हो शांता काकू, रत्नाडे बी घ्यायची होती मला, घेऊ काय? अम्मा तर घेऊन घे ना मग, आता गावातच आले विकाले तर घेऊन घे, विचार काय भावानं देते तर. तसं तर म्हणा आता सणावाराचा दिवस आहे तर 5-10 रुपये महागच देईन, इथं म्हण किंवा बाजारात म्हण महागच भेटन. आणि तसंही काय म्हणते आता तू मार्केटमध्ये जाशील तर तिकीट लावून जाच लागन तुले. हा जावाचे 30 रुपये, येवाचे 30 रुपये, गेले मग 60 रुपये. त्याच्यापेक्षा घेऊन घे आता, गावातच आले आहे तर अर्धा किलो पाहिजे किलोभर पाहिजे घेऊन घे. वालाच्या शेंगा आहे, तीळ आहे, गूळ आहे, अजून मुरमुऱ्याचे लाडू आहे, जे जे आपल्याला आवश्यक आहे ते ते घेऊन घे, काय काय पाहिजे तर. हो हो काकू, वालाच्या शेंगा आणि रत्नाळीच पाहिजे, मग काही नाही घेत, तीळ आणि गुळ तर आहे घरी. तुम्ही घेऊन घ्या ना काकू, काही पाहिजे असेल तर. नाही हो आता काही नाही पाहिजे, जे जे पाहिजे होतं ते घेऊन आली ना मी, बाजाराच्या दिवशी घेऊन आली, आता काही नाही पाहिजे बाप्पा. जाय मग पाहून घे शेंगा.
शांताबाई ये ना, ये इकडे ये.
<laughs> काय राहिलं चंद्रकला, काय घेऊन राहिली?
इकडे तर ये तू, सांगतो मग तुला, इकडे ये ना. शांताबाई इकडे ये ना, तिकडे गेली, इकडे बोलावून राहिली ना मी, इकडे ये ना.
अव काय म्हणून राहिले सांग ना, तिथूनच सांग काय म्हणतं.
काय नाही म्हणत, इकडे कुठं आली म्हटलं?
काय नाही हो, इन आणलं मला अशानं जबरदस्ती, चाला ना काकू चाला ना काकू, तर तिच्या संग आली मी.
हा काय, बोला बाई काय पाहिजे?
काकू वालाच्या शेंगा पाहिजे.
असं असं शेंगा पाहिजे काय? घे ना बाई घे, पाय ना शेंगा काढ ना मग, चांगल्या शेंगा आहे, मस्त आहे, एकदम फ्रेश माल आहे. आणि गावरानी शेंगा होय, पाय मग किती पाहिजे, किलोभर अर्धा किलो?
जास्त नाही पाहिजे काकू, अर्धाच किलो पाहिजे.
अजून काही पाहिजे काय बाई? तीळ आहे आपल्याजवळ, गुळही आहे, शेंगा आहे, रत्नाळी आहे, पाहिजे असेल तर सांगून दे.
रत्नाळे कसे दिले मग काकू?
जास्त महाग नाही आहे, 80 रुपये किलो.
बरं बरं, 80 रुपये किलो तर ठीक आहे ना, देऊन दे जा मग अर्धा किलो.
बरं बरं काढ ना मग, शेंगा काढ आणि रत्नाळी काढून घे.
हो हो काकू. बाई आशा पाय मग आता तू घेऊन घे काय काय घ्यायचं आहे तर, जातो मी आता रुपाच्या घरी. चंद्रकला इथं काही काम आहे काय तुया?
नाही नाही शांताबाई, मी तर अशीच आली, बोल ना काय म्हणतं.
काही नाही म्हणत, चाल ना मग माया संग, चाल बरं रुपाच्या घरी जाऊ.
बरं बरं ठीक आहे, चाल मग.
हो हो चाल मग. आणि मित्रांनो, तुम्हाला पण आमच्या मराठी कॉमेडी चॅनलच्या सहपरिवाराकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅप्पी मकर संक्रांती.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि सांगत जा बा मग कमेंट करून व्हिडिओ आवडला नाही आवडला सांगत जा. चांगला राहिला व्हिडिओ तर चांगला आहे म्हणाचा, नाही आवडला तर नाही आवडला म्हणाचा. ठीक आहे, चला मग आता पहा पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत. या या मावशी, बसा बसा. अहो बसाले नाही आली मी, तू आईलेच बलावाले आली. आता आली तर 2-3 दिवस झाले नेलंच नाही चहा नाश्त्याले, तर चला म्हटलं घरी.
राहू द्या ना शांताबाई, कायले चहा नाश्ता पाहिजे. आता आली मी तर प्रेमानं बोलता माया संग, तेवढीच लय मोठी गोष्ट आहे.
नाही नाही नंदाबाई, असं नाही चालत. लय दिवसाबाद आले तुम्ही, चला घरी चालाच लागन. अन भाऊ कुठं गेले? भाऊ आले ना काल? हाय ना, बाबा घरातच बसले, टीव्ही पाहून राहिले. हा काय तर दे ना मग आवाज, शांता मावशी बोलावते म्हणा. चला म्हणा घरी चहा नाश्त्याले. ठीक आहे ना मावशी, बोलावतो मी बाबाले. कलाबाई चाल ना घरी चहा नाश्त्याले.
नाही हो शांते, चालता नाही येत ना, नाही तर आली असती. येईन ना मग पाय ठीक झाल्यावर.
बरं बरं ये जा मग, नाही तर मग म्हणजा शांतानं बोलावलंच नाही मले नाश्ता करायले.
नाही ना, तशी नाही म्हणत मी, घेऊन जाय तू माया इवईले इनबाईले घेऊन जाय चहा नाश्त्याले. फक्त काय चहा नाश्ताच बनवतं काय त्याच्यासाठी? काही मस्त खावा पेवाचं बन, आ मस्त खीर पुऱ्या.
बनव ना कलाबाई, हा बनवून तेव्हा येईन बोलावाले.
<laughs> मजाक करून राहिली हो शांते, नाही तर तुले खरंच लागन बापा.
नाही नाही कलाबाई, खरं गिरं नाही लागत म्हणा, पण बनवतो म्हटलं तर काय भारी खर्च लागून राहिला काय खीरपुऱ्या बनवाले.
नाही नाही, जास्त खर्च गिर्च तर नाही लागत म्हणा.
रुपा चाल ना मग तू बी. मी बी येऊ काय मावशी? पण मी तर येतच राहतो तुझ्या घरी.
अव बरोबर आहे, येणं जाणं चालूच राहते, पण आता स्पेशल आली ना शांताबाई बलावाले, हा मग येत नाही काय तू चहा नाश्त्याले?
अमाय हो गया, असं आहे काय? येतो ना मग, येतो येतो. बरं बरं चला मग, बबिता लय वेळची वाट पाहत असन, म्हणत असन आई लय वेळची गेली तर अजून आलीच नाही. चला ना मग मावशी, तुम्ही चला, तुमच्याच मागे येतो मी आईले घेऊन. हो हो, बाबाले आण जा संग. हो मावशी. बरं या मग, या मग नंदाबाई.
हो हो शांताबाई, येतो येतो.
नंदाबाई काय हालचाल आहे मग तिकडे गावाकडे? सगळं ठीकठाक आहे?
हो हो शांताबाई, सगळं ठीकठाक आहे, मजेत आहे.
चांगलं आहे ना, चांगलं आहे, मजेतच राहिले पाहिजे.
तुम्ही सांगा शांताबाई, कसा काय हालचाल आहे? सगळं मजेत आहे?
हो हो नंदाबाई, सगळं मजेतच आहे ना, खाऊन पिऊन बरोबर राहिले काले देवाच्या कृपेनं.
चांगलं आहे ना शांताबाई, चांगलं आहे, खाऊन पिऊन मजेतच पाहिजे. एकदम हाय हाय करून बी कोण्या कामाचं नाही काय.
बरोबर आहे ना, एकदम हाय हाय बी नाही करा लागत, खाऊन पिऊन सुखीच राहा लागते. पैशाच्या मागं धावू तर हाय हाय करणं आहेच मग.
नाही तर काय मग शांताबाई, आणि पैसा काय एका जणाचा आहे काय? आज माझ्याजवळ पैसा राहीन तर उद्या तुझ्याजवळ राहीन. पैसा कोणाचाच नाही आहे. पैसा याच्या हातातून त्याच्या हातात, त्याच्या हातातून त्याच्या हातात, कुठेही जाते पैसा.
ते तर बरोबर आहे हो नंदाबाई, बरोबर आहे ना. पैसा कुठे एका जागी थांबते काय? पैसा नाही थांबत, म्हणून एकदम हाय हाय काही करा नाही लागत. चांगलं केलं भाऊ तुम्ही आले.
हो शांताबाई, या लागलं आता पोरगं आलं घेवाले तर. तसं तर येणार नव्हतो मी, पण आता म्हटलं चला आला घ्याले तर चाललंच जाव. चांगलं झालं ना भाऊ तुम्ही आले तर. आता सगळे सोबत भेटणं होते, बोलणं होते, नातीनले डोळ्यानं पाहणं होते. तसं तर म्हणा आपण मोबाईलवर बोलतच राहतो. हा, मोबाईलवर बोलणं चालणं चालूच राहते नेहमी, पण मोबाईलमध्ये बोलणं आणि रिअलमध्ये बोलणं फरकच पडते. आमने सामने पाहतो तर. हो हो शांताराम भाऊ, फरक गिरक तर पडते, लय फरक पडते. राहा ना मग भाऊ अजून 8-10 दिवस.
<laughs> नाही नाही शांताराम भाऊ, 8-10 दिवस कुठं, आता 1-2 दिवस आहे आम्ही, मग जा लागन ना तिकडे पाहा लागते घरदार गाई ढोर आहे. आता हे आले तर दुसऱ्याच्या भरोशावर गाई सोडून आले. आता काय माहित आमच्या गाईले चारा टाकते नाही टाकत, सोडणं बांधणं लय करा लागते ना गाईचं बी.
हो हो बाई, तिकडेही पाहा लागते.
काय नंदाबाई, दोघच तर जण राहता तुम्ही आणि काय लय गाईनं ढोरं पोसता?
नाही तर काय मग मावशी, मी किती बोलतो आईले. मी म्हटलं गाई ढोरं ठेवू नका, विकून टाका. आता गाई ढोरं पोसतो म्हटलं तर गाई ढोरासाठी विकत चारा आणून ठेवा लागते. आणि गवारी लोक तर माहीतच राहते, गाई चारणारे बरोबर गाई नाही चारत. दिवसभर काय माहित कुठं काय पडितामध्ये चारते आणि वापस घेऊन येते, पोटही नाही भरत. त्याच्यानं काय होते मग, गाई सरळ कोठ्यात नाही येत आणि गावात इकडे तिकडे घुमा लागते. मग आई जाते, आली काय हो माई गाय, दिसली काय हो माई गाय, अशी करते. आता म्हातारपणात कायले घुमाईन बी गाईच्या माग माग, तर नाही. तिले सांगतो मी, आईले सांगतो आणि बाबाले सांगतो, विकून टाका विकून टाका, पण दोघंही नाही ऐकत. पाहिजेच म्हणते गाय, म्हणते घरची लक्ष्मी होय, सेन पोयटा पाहिजेच म्हणते सडा सारवण आले, असे म्हणते हे दोघंही जण.
शांताबाई बरोबर नाही आहे काय? आता आपल्याला अंगणात सळा टाकाले शेण नाही पाहिजे काय? आणि आता रोज रोज कोणाच्या घरी जाईन मी शेण मागाले, कोणी द्याले नाही पाहत. काय म्हणते, वावरातून चारा आणतो म्हणते आम्ही गायीसाठी आणि तुम्हाला शेण देऊ काय म्हणते. कोणी शेण द्याले नाही पाहत, म्हणून घरची गाय तर घरची गाय होते, त्याच्यासाठी पोसतो आम्ही.
हो नंदाबाई, ते तर बरोबर आहे म्हणा, सेन पाहिजेच ना सडा टाकाले.
आई तर असंही होऊ शकते ना. हा, आता सकाळी गाई सुटते तर गाईच्या माग माग चाललं जा आणि उचलून घेऊन या शेण सडा टाकाले, जेवढं शेण लागते तेवढं. काय मग गाईनं ढोरं पोसा लागते.
एक गाय आहे शांताबाई आणि वासरू आहे, तर करणं नाही होत काय गायचं न वासरूचं? आरामात करणं होते, पण कुठं येतो जातो तेव्हा वाका होते, कुठं जाता नाही येत मग गाईच्या एकाले थांबाच लागते घरी.
असे आहे शांता मावशी, माय आई बाबा असे आहे ना, गाय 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 गायच आवडते त्याले. सळा टाकाले गाय पाहिजे, सळा टाकाले गाय पाहिजे. का रोज रोज काय अंगणात सळाच टाकते काय?
मी तर अशी म्हणतो आईले ना बाबाले, म्हटलं ते गाय अन वासरू विकून टाका आणि तेवढ्याच पैशानं म्हटलं जे काही पैसे तेवढ्याच पैशानं मस्त फ्लोरिंग करून टाका अंगणात.
नाही हो शांताबाई, आता पहिलेपासून गाय वागून आहे तर माय मन तर नाही होत विकाले. पाहिजेच ना गाय वासरू. हा आता आपण निवद विवद चारतो गाईले तर पाहिजे नाही काय? घरची गाय तर घरची गाय होते.
<laughs> बरोबर आहे नंदाबाई, बरोबर आहे, पाहिजे ना, पण आता पोरी बारीले नाही समजत.
तसं म्हणशील तर रुपाच्या मानानं रुपाचं बरोबर आहे आणि तुमच्या मानानं तुमचं बरोबर आहे. तुम्ही दोघी आपापल्या जागेवर बरोबर आहे असं वाटते बा मले माया मतानं.
हो शांताबाई, म्हणून गिनून तर बरोबर राहिले. आता आपण जर नंदाबाईचा विचार केला तर बरोबर आहे नंदाबाईचा. आता घरी गाय राहिली तर घरची गाय राहिली तर आपण निवत चारतो, हा सडा सारवण हे ते करतो, म्हणजे पहिलेपासून सवय राहते तर नाही होत मन विकाले. अन जर वयाच्या हिशोबानं विचार केला तर मग रुपाचं बरोबर आहे, नाही होत ना आता ह्या वयात तर नाही वागावं मग गाई, अशी मी म्हणतो बा.
हो चंद्रकलाबाई, म्हणून गिनून तर बरोबर राहिला तुम्ही, तुमचंही बरोबर आहे, रुपाचंही बरोबर आहे, काहीच चुकत नाही. पण आता जोपर्यंत करणं होते आमच्या ना तोपर्यंत करतो, नाही करणं होणार तेव्हा विकून टाकू लेकाले.
हो हो, तसं करता नंदाबाई, जोपर्यंत करणं होते तोपर्यंत करा, नाही करणं होणार तेव्हा विकून टाक जा, गाई पोसणार राहिले.
हो.
आई चहा चहा घेऊन आली काय? दे ना मग, पहिले बाबाले दे, त्या काकाजीले दे आणि मग आम्हाला दे जा. बरं ठीक आहे. नाही काकाजी, चहा घ्या.
बरं बरं, दे बाई.
चला मग मित्रांनो, आता चहा घेतो आम्ही आणि गप्पा गोष्टी करतो. आणि सांगा मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू नवीन भागात. धन्यवाद.